हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि जसं मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. आता वाजले आहे दुपारचे 4 आणि आता आयु पियू आहे, आयु आहे तर म्हणजे जस्ट तो आता अभ्यास करत होता, तर आता बसलेला आहे आणि टीव्हीचा आवाज येतच आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आयु आहे बसून. तर ऊन बघा बाहेर भरपूर आहे, उन्हाला काही हे नाही. पियू जस्ट जेवत आहे. बाकी मी लावून देते दार, कारण ऊन आहे सध्या. दार लावल्यामुळे थोडीशी म्हणजे घर थंड राहतं आणि तशी फारशी तर गरमी होत नाही, पण मात्र जसं जसं ऊन वाढेल तसं तसं तर होईलच. आणि इथे जेवत आहे आयु. आई पियूचं वगैरे जेवण झालं आहे आणि आयूने बघा मस्तपैकी आंबा कापला, आंब्यामध्ये तिखट मीठ टाकलं आणि मस्तपैकी तो मस्त खात आहे. म्हणजे त्याला पाहून आपल्याला खावा आंबा असं झालेला. मलासुद्धा, मी त्याच्या साईडलाच अगदी बसून होती आणि तो मस्त आंबा खात होता. लावून लावून त्याला तिखट मीठ मस्त लावलं, बारीक बारीक कापून मस्त आपला खात आहे. सोबत जेवत आहे, पण जेवणाचा एकही घास तोंडामध्ये घेत नाही. फक्त तो आणि फक्त तो आंबाच खात आहे. बस त्यांनी जेवण घेतले यासाठी की म्हणजे त्याला रागवणार नाही, कारण तो फक्त नेहमी आंबाच कापून खातो. तर त्याचे पप्पा म्हणते थोडं जेवण कर, तर त्याच्यामुळे त्यांनी जस्ट जेवण दाखवायसाठी घेतलं आहे, खायसाठी नाही. फक्त तो आंबा खातो आणि मग तसं तसं जेवण ठेवून देतो. त्यानंतर बघा ही आहे सायंकाळची वेळ आणि आम्हाला निघायचं होतं आईच्या घराकडे. तर हे आहेत पार्किंगमध्ये गाडी काढत आणि मुलं आता पार्किंगमध्ये, म्हणजे सायंकाळी जनरली मुलं पार्किंगमध्येच खेळतात. ऊन कमी झालेलं असतं, पण मात्र पार्किंगमध्ये म्हणजे बाहेर इकडे तिकडे दोन्हीकडे रोड आहेत, तर त्याच्यामुळे ते पार्किंगमध्ये सुरक्षित असतात मुलं. त्याच्यामुळे आजूबाजूची आणि सगळे मुलं पार्किंगमध्ये खेळतात. आणि मग आम्ही आयु पियू जस्ट खेळत होते. आता ते अर्धा एक तास खेळतातच जवळपास पार्किंगमध्ये सगळेच मुलं, 8-10 मुलं. तर आम्ही दोघंही निघालो आहोत आता आईच्या घराकडे जायला, कारण आम्हाला आईच्या घराकडे जायचं होतं असंच थोडंसं, कारण दिवसभर झालं घरीच होतो, तर त्याच्यामुळे असं वाटलं की थोडंसं आता फिरून यावं म्हणून बाहेर निघालेलो आम्ही. तर रात्रीची म्हणजे रात्र नाही म्हणू शकत, 6-6:30 झालेली असेल. पण इथे बघा आमच्या घराच्या बाहेरच निघालं की मस्त अशी दुकान लागलेले आहेत. म्हणजे तुम्ही जस्ट काही जास्त दूर जावं नाही लागत तुम्हाला, इतके गुपचूपचे भेल, दाबेली, मोमोज, म्हणजे तुम्हाला जे हो आईस्क्रीम, छोटे छोटेसे रेस्टॉरंट, म्हणजे मी सांगू शकत नाही इतके तुम्हाला आयटम तिथे खायला मिळतील. जस्ट आपल्याकडे वेळ पाहिजे, पैसा पाहिजे आणि बस घराजवळच आहे, खूप दूर जावं लागत नाही, खूप सगळंच जवळ आहे आणि मजा येते. म्हणजे असं सायंकाळी फिरायला तसंही छान वाटतं. आणि इकडे अलीकडे आहे तिकडे पुलिया, तर पुलियामुळे आणखी तर तसे भरपूरसे लोकं इकडे फिरायला म्हणून येतातच पुलियाकडे, कारण खालती नदी वगैरे असल्यामुळे तसे तर खूप लोकं फिरायला येतात. पण आम्हाला आता जायचं होतं आईच्या घराकडे, आम्ही पुलियाकडे जात नाही आहोत, आईचं घर इकडे आहे तर इकडे जात आहोत. तर इकडे सुद्धा एरिया खूप शांत शांत आणि म्हणजे हे आमच्या सगळ्यांचे घरं नदीच्या काठावरच आहे असं म्हणू शकतो. त्याच्यामुळे इकडे तशी हिरवळ, शांतता आणि थंडगार वातावरण असतं. तर हे बघा, इथे आहे रोडचं काम बनवणं सुरू होतं, सुरूच आहे. पण हा रोड अगदी पहिले इतका छोटा होता खूप, पण आता मात्र तो खूप मोठा रोड होत आहे. तर हे बघा, आता इथनं हा रोड बनणं सुरू झालेला आहे. इथे मशीन्स वगैरे ठीक दिसत असेल. आणि या रोडने फारशी बघा, मी तुम्हाला स्पेशल रोडसुद्धा दाखवत आहे. खूप मोठा रोड बनत आहे हा. म्हणजे ते जो रोड आहे तेवढेच त्याला गट्टू या साईडने आणि तेवढेच त्याला गट्टू त्या साईडने असे लागत आहे. म्हणजे तो एक हायवे रोड असासारखा बनणार आहे तो. आणि इथे बघा, खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स वगैरे आहे. इथे सात मजली बिल्डिंग म्हणून याला ओळखणं म्हणजे जास्तीत जास्त ओळखतात. आमच्याकडे यायचं असतं तर सात मजली बिल्डिंग म्हटलं की कोणीही आणून देतं. तर अशा प्रकारे चला, आता आपण आलो आहोत आईच्या घरी. आईच्या घरी आलो आहोत. आईचं जस्ट सिलेंडर वगैरे आलं होतं आणि ते सिलेंडर तिथंच ठेवून होतं. तिने जस्ट ते उचललं आणि ठेवलं, तर तिच्या कमरेमध्ये त्रास झाला, तर त्याच्यामुळे ठेवून दिलं तिने. आणि भाऊ यायची वाट पाहत होती, म्हणजे मग भाऊ आल्यावर तो सिलेंडर आतमध्ये नेऊन ठेवेल. आणि ती होती स्वयंपाक करत, मग मी घरात गेले आणि मग हे सुद्धा तर स्वयंपाक वगैरे झालेलाच होता जवळपास तिचा. ती लवकर स्वयंपाक करते आणि लवकर जेवण करून बसते. आणि मी सांगितल्याप्रमाणे नेहमी तिच्याकडे गेले की ती आम्हाला सोप आणि मेन म्हणजे पान देते. म्हणजे बाकीचं सगळंच होतं चायपाणी, पण मेन म्हणजे ती पान आणून देते. म्हणजे तिला एवढी अंगवण आहे की ती जाऊन पान तोडते, छान पान तोडून. हे माझ्या आतूनही काहीतरी दिलं होतं, म्हणजे घुगऱ्या, ज्याला घुगऱ्या म्हणतात, तुम्हाला माहीत असेल, चणे आणि हे काय तुळी वगैरे ते, आणि घुगऱ्याचं मिश्रण म्हणून जे गुढीपाडव्याला करतात. आणि हे बघा, आई लावत आहे पान मस्तपैकी. तिला आम्हाला पान खाऊ घालायला आवडतं आणि ती पान देतेच देते. ते तिचं रुटीनच आहे. आम्ही गेलो की पान दिवसातून 10 वेळ झालं तरी ती आपल्याला 10 वेळ पान चारेलच. तिला माहीत नाही काय मजा येते, पण खरंच मजा येते आणि आम्हालाही मजा येते म्हणा. तसं मला तर पान खायला आवडतेच. तर मस्त ती आता सोप सुपारी सगळं टाकून मला एक पान आणि एक यांना एक पान देत आहे. तर अशा प्रकारे आता वाजले आहे 11 वाजले आहेत आणि मी करते आहे व्हिडिओला एंड. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसं वाटतं तर नक्की सांगा. इथे फॅनचा खूप आवाज सुरू आहे आणि नक्की सांगा, आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा आणि माझी व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बाय, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. बाय.